हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सकाळचे साडेसात वाजले आहेत, नुकता कोवळा ऊन पडता आणि बागेत इलय. बागेची परिस्थिती बघशाल तर सध्या कभी खुशी कभी गम अशातली परिस्थिती आहे, कारण थोडेफार जे काय आंबे होते ते आता जून होऊ लागले आहेत आणि हे आंबे आता काढू होणार, त्यामुळे मजा वाटता. आंबे असे जून झाले आहेत की आठ दिवसापूर्वी जरी काढले असते तरी चालले असते, परंतु यावर्षी आधीच आंबे कमी आणि कशा फुकट घाई करा, त्यामुळे हे आंबे जरा चांगले तानाक दिले तर ते योग्य वाढ होता त्यांची, त्यांना योग्य साईज भेटता, फळातली गोडी देखील वाढता. थोडेसे चट्टेपडाम भाजण वगैरे आपला नुकसान होता, परंतु आंब्याची साईज वाढल्यामुळे ह्या नुकसान भरान निघता आणि आंबे खाणारे जे गिरायका ता देखील काहीतरी आपलं नाव काढीत. तर कसे आंबे झालेत बघूया त्याला. झाडावरच्या प्रत्येक फळाक रंग इलो हा, लांबून तुमका दिसणार नाही, पण असं जर बघितलं तर साधारण प्रत्येक फळ हा तेका थोडं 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 असं कलर इलो हा, गुलाबी जो कलर येता आंब्याक असो ठिकठिकाणी येऊक लागलो हा. असे हे आंबे आता हे जेवढे दिसतात तेवढे बहुतेक जून झाले आहेत सगळेच. ज्यावेळा आपण आंबे जास्त जून करतो त्यावेळी काढतेवेळी चुकान एखाद दुसरो आंबो बारा आणि इलो किंवा जरा कोवळो इलो तर त्याचो फारसो काय फरक पडत नाही आणि तो आंबो इतर आंब्यांसोबत चलान जाता. त्यामुळे टाईट केलेले आंबे केव्हाही चांगले, पण हे जर जेव्हा तुम्ही एवढे टाईट करतात, जर ह्या आंब्याक बघितलात तर पूर्ण खड्डो पडलो हा. आणि ह्यो जो डाग दिसतात तो मी मागे तुमका सांगितलंय, गोडो पडणे, मधासारखो जो पदार्थ असता तो या ठिकाणी आंब्यावर दिसाक लागता. आपण आंब्यावर काहीच नाही, आता स्वच्छ फळ झाला म्हणून फवारणी करणे बंद करता आणि अशा वेळी <clears throat> ह्या फळावर तो जो गोडो असता, चिकट पदार्थ असता, त्याच्यावर बुरशी पकडता आणि त्याची खार तयार होता. ह्यो आपल्याक जेव्हा दिसलो तेव्हा आपण फवारणी केली बुरशीनाशकाची आणि ती बुरशीनाशकाची फवारणी केल्यामुळे बघितलं तर ह्यो पूर्णपणे सुकान गेलो थंयच्या थंय आणि त्याचो काही इफेक्ट झालो नाही. ह्याच्यावर जर आपण नंतर फडको वगैरे मारलो तर ह्यो बघितलं तर तुम्ही असं जाता, त्यामुळे त्याचा काही फरक पडणार नाही. तर अशा प्रकारे आंबे चांगले जून हो गए. अशी जर जून झाली फळा तर काढणाऱ्याक पण, आंबे भरणी करणार असा त्या भरणाऱ्याक पण आणि तोडणी करणाऱ्याक पण मजा येतात. खड्डे बघा कसे पडले आहेत ते.
समोरच्या झाडाचो मी फळगळ होताना तो व्हिडिओ केलेला आहे आणि तो व्हिडिओ बऱ्यापैकी चाललेलो. तर फळगळ होऊन देखील आंबे एका भरपूरच लागले. हे बघा कलर इलो आणि असो खड्डो पडलो. ह्यो खड्डो पडणे म्हणजेच आंबो जून होण्याचा प्रतीक मानला जाता. हे जर आंबे बघितलात तर आता सगळे जून झाले आहेत आणि साईज बघितलात तर सहा डझनला येतलो, तो सुद्धा गोल झालो म्हणून, नाही तर सहा डझनला पण लागलो नसतो. आंबे गळ एवढी झालेली, प्रचंड फळगळ झाली आणि तरीसुद्धा तुम्ही बघितलं तर आंबे भरपूर आहेत. म्हणजेच काय तर झाड ह्या आपल्या कुवतीनुसार आंबे ठेवताना बाकीची घळ होता, ह्याच्यावर एवढी घळ झालेली की तुम्ही खाली बघितलात तर हे असे सगळे आंबे खच दिसतात. आता सुकान ते आमसुला जेवढे असतं सोला सोला त्याच्या एवढे झाले आहेत. हे बघू शकता, हे सगळे आंबे आहेत गळून पडलेले. तर सगळीकडे असं खच पडलेलो, परंतु तरी देखील आता झाडावर बघितलं तर झाडानं आपल्या कॅपॅसिटीनुसार बरोबर आंबे टिकवल्यानत. दोनदा आपण ह्याच्यातले आंबे काढले देखील आहेत. चला पुढच्या झाडावर जाऊया. ह्या पुढच्या झाडावर आंबे कमी आहेत म्हणून फळगळ होत नव्हती असं आपण व्हिडिओत दाखवला होता. आणि बघू शकता आंबे तेव्हा जरी कमी दिसत होते असले तरी आता जर आंबे बघितलात तर आता बघितलात तर आंबे बरोबर ज्या प्रमाणात लाग होय त्या प्रमाणात लागले आहेत आणि झाडाच्या प्रमाणात लागल्यामुळे फळगळ झाली नसल्यामुळे ह्याच्या जी फळाची साईज आहे ती बऱ्यापैकी आहे. ह्या जरा अजून मागे आहे कलाम, काही आंब्यांचे असे देठ बसले आहेत परंतु थोडा लेट आहे. वर सकाळची जी कोवळी किरणं पडतात आणि ती जास्त वेळ राहतात त्या साई साईडना बऱ्यापैकी आंबे लाल होतात. काही ठिकाणी एका दक्षिण बादना देखील म्हटलं जातं. ह्याचा परिणाम असं होता की ज्यावेळी वातावरण बदलता आणि जास्त ऊन पडता तेव्हा हे आंबे चटे पडणे जो प्रकार असता भातशेले म्हणतो, तर असे होऊन जमिनीवर कोसळतात. इकडे बघितलात तर तुम्ही हे खूप सारे आंबे असे पडान गेले आहेत. तर असं चट्टो पडता आणि तो आंबो मग ॲटोमॅटिक गळून पडता. मी आता बघितलं तर हे पाके एक दोन तीन आहेत, चार पाच सहा सात आठ, तिकडे एक असतो नऊ दहा, हे एक अकरा आणि वरती देखील आहेत. म्हणजे एका एका झाडाखाली डझनभर आंबे तरी पडान गेले आहेत. पण हे डझनभर आंबे जरी पडले असले तरी नंतर त्याचा काही त्रास होणार नाही.
आणि आंब्याची साईज वाढल्यामुळे ही साईज भरान येतली आहे. पाणी वगैरे तुम्ही जर झाडांका देत असाल तर बघू शकतास तुम्ही, एक महिनो झालो हा आपण पाणी वगैरे काहीही दिलेला नाही. मूळ स्वच्छ एकदम हा, सुक्या खडखडीत. आंबे काढून झाले आणि जर काय छाटणी वगैरे करूची असली आणि करून घेतलात तर ह्याच्यात पाणी लावलात, थोडासा खत देऊन, तर योग्य प्रकारे पुन्हा एकदा पालवी येऊन पुढच्या वर्षी देखील ह्या झाडाक थोडेफार प्रमाणात आंबे लागू शकतात. तर अशी कंडिशन सगळी बागेत हा. अजून वरती देखील झाडं आहेत, पण सगळीकडे हीच परिस्थिती आहे. इकडे पण बघितलात तर बऱ्यापैकी आंबे आहेत आणि ते सगळे जून झाले आहेत. छान असो कलर इलो हा, योग्य अशी त्याची फिनिशिंग हा आणि असे आंबे सगळीकडे लागले आहेत. तर काल काढू हे बघा पिकलो आंबो. असो आंबो जेव्हा पिकलेलो झाडावर दिसता ना तेव्हा वेगळ्या प्रकारचा एक समाधान मिळतं. ह्यो आतून खराब भेटणार झाडावर पिकलो म्हणून, परंतु रायवळ असतो तो चांगलोच भेटलो असतो. अशी सगळीकडे फळं आहेत. काल आंबे काढू झालेले, पण काल होळी होती आणि होळी दिवशी जर आंबे काढले तर खूप सारे शेतकरी जे असतात ते ओढाताण करून या दिवशी मुहूर्त करतात. त्यामुळे थोड्या प्रमाणात कोळो माल देखील काढलो जातं त्याच्यात आणि ह्या मालामुळे मार्केट घसरतं किंवा मार्केट आवक जास्त झाल्यामुळे घसरतं. तर त्याचो फटको बसू नये म्हणून आपण आधी दोन दिवस थांबाया म्हटलं. तर बघूया आता किती दिवस थांबायचं आणि काय. पण आंबे तर चांगले काढू झाले आहेत. जास्तीत जास्त दोन दिवस थांबान चालू शकता, त्याच्यापेक्षा अधिक थांबला तर मग अशी हालत होईल आणि नुकसान होऊ शकतं. चल चला टाटा बाय बाय. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमका कोणाला आंबे हवे असतील तर माझ्याशी संपर्क साधा. आपण पुणे, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी मेन मेन जी ठिकाणं आहेत तिथपर्यंत आंबे पोचवताव. पुण्यात स्वारगेट असतात, चिंचवड असतात, या ठिकाणी कोथरूड वगैरे ज्या ठिकाणी मेन बस वगैरे येतात अशा ठिकाणी पोचवताव. चला टाटा बाय बाय.